बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
आता माझ्या एका मताने तर काही होणार नाही, परंतु कसं आहे, सार्वजनिक सर्व जर एकंदरीत बघता विचार करता
तुमचं एक मत सत- तुमचं एक मत सत्ता बदलू शकतं, तुमचं एक मत सत्ता आणू शकतं.
नाही बदलू शकता आहे ना, माझं एक मत आहे, परंतु एकंदरीत आता बघता बरंच मतदार असतात, कोणाचं काय कोणाचं काय मत. आता मी माझ्या मतानुसार माझं मत समजा जो चांगला समजा काम कर, डॉक्टर साहेबाचं खूप छान काम आहे वैजापूर शहरामध्ये, असं काही नाही का कोणी नाव ठेवू शकतं काय काय, आणि सरांचं पण आहे. आता त्यामुळे आता मी कसं आहे एक सार्वजनिक माणूस आहे, त्या हिशोबाने मी मग दा गुप्तदान करणार असं
हा, मत गुपित दान करणार तुम्ही. वा. अं, तरी पण या वेळेला अं, नगरपालिकेच्या माध्यमातून कुठली महत्वाची प्रश्न सोडवायला जायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
नाही. आता बरेच आता चालू आहे, आता स बऱ्याचशा अशा गोष्टी आहे. आता समजा आता काही डॉक्टर साहेबांनी सकाळी मुलाखत मी सांगितलं की आता आम्हाला नवीन कॉलेज शाळा वगैरे चांगली गोष्ट आहे त्याचं, आणि थोडं सरकारी दवाखान्याचं थोडंसं त्यामध्ये जर सुधारणा झाली तर चांगलीच होईल असं आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
कारण तिथं बरेचसे गरीब लोक येतात, तिथल्या लोकांना वेळोवेळी सुविधा मिळत नाही. आज पण जा तुम्ही तिथं काही छोटासा जरी काही अपघात झाला तर तिथं फक्त नॉर्मल काहीतरी गोष्ट घडते आणि ते डायरेक्ट जाऊ द्या संभाजीनगरला इकडे. मग इतकं मोठं हॉस्पिटल तुम्ही बांधलं, कशासाठी बांधलं? मला काय म्हणायचं, इतकं मोठं हॉस्पिटल बांधलं, लाखो करोडो रुपये तिथं खर्च होतात, तिथं लोकांना वेळेवर सुविधा मिळत नाही. तिथं बाराचा टाईम बंद करण्याचा ते साडे अकराला बंद करतात, चारचा टाईम उघडण्याचा तर पाच साडेपाचला उघडतात. तुम्ही येता कशासाठी त्या दवाखान्यामध्ये? असं मला म्हणायचं. यांनी प्रशासनाने किंवा डॉक्टर साहेब असतील किंवा आमदार साहेब असतील याच्यावर जास्त यांनी निर्बंध द्यायला पाहिजे. गोरगरिबांचं कसं आहे, आज गोरगरीब मोठ्या दवाखान्यात जाऊन समजा इलाज घेऊ शकतात नाही घेऊ शकत, पण सरकारी हॉस्पिटल कशासाठी? जर इतकं मोठं हॉस्पिटल ग्रामीण रुग्णालय आहे वैजापूरमध्ये, त्याचा योग्य गरीब लोकांना उपयोग झाला पाहिजे.